पहा, फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था आहेत. अंडी, पहिली अवस्था आहे अंडी, अळी, कोश आणि प्रौढ. ह्या फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था आहेत. यातल्या प्रौढ अवस्थेलाच आपण फुलपाखरू असे म्हणतो. या 4 प्रकारातून फुलपाखराची वाढ. हे आहे बिबळ्या कडवा नावाचे फुलपाखरू. हे फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याची वाढ कशी होते हे आपण पाहूया. म्हणजे बिबळ्या कडवा नावाचे जे फुलपाखरू असते त्याची मादी ही रुईच्या पानावर अंडी घालते. या अंड्यामधून 6 ते 8 दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीलाच सुरवंट म्हणतात. सुरवंट हा सुद्धा एक नवीन शब्द आहे. माझी नोंद इथे तुम्ही नोंद करून ठेवा. सुरवंट म्हणजे काय? ह्या अंडीमधून बाहेर पडतो, अंड्यातून बाहेर पडतो आणि त्यावेळेस त्याला खूप भूक लागलेली असते. त्यामुळे सुरवंटांचा खाण्याचा वेग फार मोठा असतो. 2 ते 2.5 दिवसात त्याची वाढ मग खूप झपाट्याने होते. अशी वाढ झाल्यामुळे सुरवंटाला त्याची कात पुरत नाही. मग कात न पुरल्यामुळे तो काय करतो? कात टाकतो आणि कात टाकल्यानंतर त्याला पुन्हा नवीन कात येते आणि जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो. यालाच सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. कात टाकणे हा सुद्धा एक नवीन शब्द आहे, त्याची सुद्धा नोंद करून ठेवा. सापाने कात टाकलेली तुम्ही पाहिली असेलच, त्याचप्रमाणे हा सुरवंट सुद्धा कात टाकतो. कात टाकल्यावर पुन्हा वेगाने पाने कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची वाढ झपाट्याने होते आणि 2 ते 2.5 दिवसात तो पुन्हा कात टाकतो. पाने अशा प्रकारे सुरवंट 4 वेळा कात टाकतो. पाने खातो, त्याला कात पुरत नाही, जुन्या कातेतून बाहेर पडतो, पुन्हा नवीन कात येते. अशा प्रकारे सुरवंट 4 वेळा कात टाकतो. सुरवंट या अवस्थेमध्ये 10 ते 12 दिवस असतो. त्यानंतर सुरवंट आपल्या खालच्या ओठातून रेशमासारखा लांबलचक धागा काढतो आणि आपल्या शरीराभोवती गुंडाळून घेतो. फुलपाखराच्या या अवस्थेलाच कोशावस्था असे म्हणतात. आणि मग कोशामधून सुरवंट बाहेर येतो आणि कोशामध्ये असताना त्याच्या शरीरामध्ये खूप बदल होतात. रंगीबेरंगी पंख फुटतात, पाय फुटतात आणि मग या कोशामधून सुरवंट म्हणजे फुलपाखरू बाहेर येते.
अशा प्रकारे सर्व प्रकारची फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. रंगीबेरंगी फुलपाखरे तुम्ही पाहिली असतीलच. अशा प्रकारे या चार अवस्थेमधून जाऊन फुलपाखराची वाढ होते. पहा, धान्याच्या गोदामात, वाण्याच्या दुकानात, घरी साठवलेल्या धान्यातही किडे झालेले तुम्ही पाहिले असतील. आणि आपण ज्यावेळेस डब्याचे झाकण उघडतो त्यावेळेस आपल्याला ते किडे दिसतात. या किड्यांच्या सुद्धा आणि कीटकांच्या सुद्धा वाढीच्या अंडी, सुरवंट, कोश, प्रौढ अशा अवस्था असतात. धन्यवाद.